नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या कथेचे नाव आहे रक्तपिपासू शाकिनी. शाकिनी कोण आहे हे बऱ्याच लोकांना माहिती नाही, परंतु या कथेच्या माध्यमातून शाकिनी आणि तिच्याकडे असलेल्या शक्तींचा तुम्हाला नक्कीच बोध होईल. चला तर मग कथेला सुरुवात करूया. पश्चिम महाराष्ट्रातील निसर्गरम्य कोडेगाव, पण तितकंच भयावह इतिहास असलेलं, गावाच्या कडेला असलेल्या घनदाट जंगलाच्या डोंगराळ भागात एका शाकिनीचा वास असल्याच्या गोष्टी प्राचीन काळापासून सांगितल्या जात असत. परंतु गावकरी याला केवळ दंतकथा मानायचे. पण त्या गावातला मंदार नावाचा लाकूडतोड्या या शाकिनीपासून चांगलाच परिचित होता. मंदार आणि शाकिनीमध्ये एक करार झाला होता. तू मला दर अमावस्येला मनुष्याचं रक्त दे, त्याच्या मोबदल्यात मी तुला तुझ्या कामात सहाय्य करेन. त्याचं झालं असं की एकदा लाकडे तोडण्यासाठी मंदार त्या डोंगराळ भागात पोचला जिथे शाकिनीचा वास होता. लाकडे तोडत असताना अचानक त्याच्यासमोर एक वृद्ध स्त्री प्रकट झाली. ती जिभल्या चाटत, डोळे मोठे करून आसुसलेल्या नजरेने त्याच्याजवळ येत होती. तिला असं जवळ येताना पाहून मंदार प्रचंड घाबरला. त्याचे हातपाय लटलट कापायला लागले. त्याच्या चेहऱ्यावर भीतीचे सावट स्पष्ट दिसत होते. तो गयावया करत त्या शाकिनीला आपल्या प्राणाची भीक मागू लागला. तुम्ही जे सांगाल ते मी करेन, पण मला मारू नका. त्याची दयनीय अवस्था पाहून शाकिनी खदखदा हसू लागली. ती म्हणाली, मला रक्त पाहिजे, रक्त. बोल, तू आणून देशील? मंदार म्हणाला, रक्त काय, हवं तर अख्खा कोंबडा आणून देतो तुम्हाला, पण मला सोडा, मला जाऊ द्या. शाकिनी म्हणाली, नाही नाही, मला फक्त माणसांचं रक्त हवंय आणि तेही दर अमावस्येला. बोल, आणून देशील? आता मात्र मंदार गहन विचारात पडला. मंदार खूपच भोळा होता. मंदार म्हणाला, हे काम खूपच अवघड आहे, तुम्हीच सांगा हे काम मी कसं करू? शाकिनी म्हणाली, मी या जंगलाची मालकीण आहे. मला शाकिनी म्हणतात. माझ्या झाल शक्ती देवी देवतांच्या शक्तीपेक्षा कमी नाहीत. उलट देवी देवता जे कार्य करायला धजावत नाहीत ते कार्यसुद्धा मी चुटकीसरशी करून दाखवते. म्हणून तांत्रिक मांत्रिक देवी देवतांची सिद्धी न करता माझ्यासारख्या शाकिनीला प्रसन्न करून आपली कामे करून घेतात. म्हणून तू पण तसंच कर. तू गावात जाऊन सांग की मला तंत्रविद्या येते आणि त्या माध्यमातून मी गावकऱ्यांच्या हालअपेष्टा दूर करेन, परंतु त्या बदल्यात त्यांना थोडंसं स्वतःचं रक्त द्यावे लागेल. मंदार म्हणाला, पण कुणीही माणूस स्वतःचं रक्त द्यायला का बरं तयार होईल? यावर शाकिनी कुत्सित हसून म्हणाली, अरे वेड्या माणसा, लोभापायी माणूस आपल्या पोटच्या पोराचा बळी द्यायला तयार होतो, तर हे थोडंसं रक्त द्यायला कोणताही माणूस मागे पुढे बघणार नाही. तू निश्चिंत जा आणि मी सांगते तसं कर. जे लोक तुझ्याकडे त्यांचं जे काही काम घेऊन येतील त्यांना माझ्या नावाने एक लिंबू अभिमंत्रित करून दे. ते काम मी चुटकीसरशी करून टाकेल, पण त्या बदल्यात त्यांच्याकडून थोडंसं रक्त मागून घे. त्यांच्या करंगळीला एक छोटासा घाव कर आणि त्यातून टपकणारं रक्त एका घड्यात जमा कर. अनेक लोकांच्या रक्ताने तो घडा भरून जाईल आणि तो घडा अमावस्येच्या रात्री मला आणून दे. ते रक्त पिऊन मी पुन्हा तारुण्यावस्था प्राप्त करेन. हे सर्व ऐकून मंदार मनातल्या मनात कचरला आणि त्याने कचरतच शाकिनीला विचारलं, पण मी तर असं ऐकलं आहे की शाकिनीला कोंबड्या बकऱ्याचा नैवेद्य द्यावा लागतो. तुम्ही पण एक शाकिनी आहात, मग तुम्हाला माणसांचं रक्त कशापायी लागतं? हे ऐकून शाकिनीच्या चेहऱ्यावर राग झळकू लागला. रागाने तिचं शरीर थरथर कापू लागलं. ती म्हणाली, याला कारण तुमचे गावकरीच आहेत. पूर्वी गावकरी वेळोवेळी मला कोंबड्या बकऱ्याचा बळी अर्पण करायचे. त्या मोबदल्यात मी सुद्धा गावातील लोकांचे संकट दूर करत होते. परंतु गेल्या पाचशे वर्षांपूर्वी एका गावकऱ्याने गावदेवीची सिद्धी करून गावात तिचं मंदिर बांधलं आणि माझा कोंबड्या बकऱ्याचा मानपान बंद केला. नाईलाजाने मी माझ्याच जंगलातील पशुपक्षी मारून खाऊ लागले. त्यावेळी ईश्वराचा आदेश आला, या जंगलातील सर्व जीवजंतू तुझी लेकरं आहेत. तू या जंगलाची रक्षक आहेस, भक्षक नाही. तेव्हापासून मी प्राण्यांना मारणं सोडून दिलं. उपासमारीमुळे मला वृद्धावस्था प्राप्त झाली. पण एके दिवशी एक माणूस या डोंगरावर माझ्या हद्दीत आला. मला खूप भूक लागली होती. मी बऱ्याच वर्षांपासून उपाशी होते, म्हणून मी त्याच्यावर हल्ला केला आणि त्याच्या शरीरातील सगळं रक्त पिऊन टाकलं. रक्त प्यायल्यावर मला जाणवलं की माणसाच्या रक्ताला एक वेगळीच चव असते. त्यानंतरही कोण्या माणसाने माझ्या हद्दीत पाय ठेवला तर मी त्याचं रक्त पिऊन त्याला मारून टाकत असे. माझ्या जिभेला माणसाच्या रक्ताची चटक लागली होती, परंतु गावकऱ्यांना या गोष्टीची भनक लागली आणि तेव्हापासून इकडे कुणीही फिरकलं नाही. या गोष्टीला साडेतीनशे वर्षे उलटून गेली. माझी जीभ माणसाचं रक्त प्यायला आसुसली आहे, परंतु मी तुला मारणार नाही, कारण आज जर मी तुला मारून माझी भूक भागवली तर मला पुन्हा अनेक वर्षे उपाशी राहावं लागेल. म्हणून मी सांगते, आधी तू मला वचन दे, मी सांगितल्याप्रमाणेच करशील, नाहीतर आपला जीव गमवायला तयार हो. मंदारने घाबरून शाकिनीला वचन देऊन टाकलं, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी करेन. शाकिनी पुन्हा म्हणाली, लक्षात ठेव, तू जर वचन पाळले नाहीस तर संपूर्ण गावावर मृत्यूचे संकट येईल, कारण तू दिलेलं वचन म्हणजे मला गावात पुन्हा प्रवेश करण्याची अनुमती असाही होतो, आणि मी जर गावात आले तर मृत्यूचा थैमान घालेन. तुमची गावदेवी मला रोखू शकणार नाही. असं म्हणून शाकिनी खूपच विकृत हसू लागली.
मंदार एका गरिबासारखा शाकिनीला हात जोडून व तिची अनुमती घेऊन धावतच घरी आला. मंदारच्या पत्नीने त्याला असं घाबरलेलं बघून त्याचं कारण विचारलं. मंदारने घडलेला सर्व प्रकार आपल्या बायकोला सांगितला. ती सर्व गोष्ट ऐकल्यावर त्याची पत्नी म्हणाली, अहो यात घाबरण्यासारखं काय आहे? हे तर उलट वरदान आहे आपल्यासाठी. बघा, त्या शाकिनीच्या माध्यमातून तुम्ही लोकांचे कष्ट दूर कराल. त्या बदल्यात ते लोक तुम्हाला थोडंफार रक्तदान करतील. शिवाय तुम्ही त्यांना थोडीफार दक्षिणाही ठेवायला सांगत जा. त्यामुळे आपली गरिबीही दूर होईल आणि तुम्हालाही रानोरान लाकडं तोडायला फिरावं लागणार नाही. आपल्या पत्नीची युक्ती मंदारला पटली. त्याने दुसऱ्याच दिवशी सकाळी गावात सांगायला सुरुवात केली की मी एक सिद्धी केली आहे, ज्याच्या जीवावर मी कुणाचेही कोणतेही काम चुटकीसरशी करू शकतो. परंतु त्या शक्तीला थोडंफार रक्तदान करावं लागेल आणि थोडीफार दक्षिणाही द्यावी लागेल. मंदारच्या गोष्टी ऐकून गावकऱ्यांना जरा नवलच वाटलं. गावकरी त्याला मूर्ख समजत असत, म्हणून गावकऱ्यांनी त्याच्या बोलण्याला तोंडाच्या वाफा समजून सोडून दिलं. दोन तीन दिवस निघून गेले, परंतु मंदारकडे कुणी फिरकलं सुद्धा नाही. मंदार आणि त्याच्या पत्नीला चिंता भेडसावू लागली. बराच वेळ विचार केल्यानंतर मंदारची बायको म्हणाली, जर कुणी काम घेऊन आलं नाही आणि त्या शाकिनीला रक्त जर का मिळालं नाही तर ती गावात प्रवेश करेल आणि जर का तसं घडलं तर ती तुम्हाला जिवंत सोडणार नाही. शिवाय गावातही मृत्यूचा थैमान घालेल. त्यासाठी तुम्ही एक काम करा, तुम्ही पुन्हा जाऊन शाकिनीला भेटा आणि सद्य परिस्थिती तिला सांगा. शाकिनी मानवी रक्ताला आसुसलेली आहे, ती यावर नक्कीच काहीतरी उपाय सांगेल. पण तुम्ही तिला भेटायला नाही गेलात तर मरण निश्चित आहे. परंतु तिची भेट घेऊन काहीतरी मार्ग निघू शकतो. त्यामुळे तुमचे प्राणही वाचू शकतात आणि गावकऱ्यांचेही. आपल्या पत्नीचं म्हणणं त्याला पटलं तर खरं, पण शाकिनीसमोर पुन्हा जायची त्याची हिंमत होत नव्हती. इकडे आड तिकडे विहीर अशी त्याची गत झाली होती. शेवटी नाईलाजाने मंदार शाकिनीला भेटावयास गेला. तिच्या हद्दीत पोहोचल्यावर त्याने शाकिनीला हाक मारली. हाक मारता क्षणी शाकिनी उपस्थित झाली. शाकिनीला दन्नकर समोर प्रकटलेलं पाहून मंदार जागेवरच उडाला. ते पाहून शाकिनी खदखदून हसू लागली. शाकिनी म्हणाली, मला माहीत आहे तू येथे परत का आला आहेस ते. अरे वेड्या, चमत्कार केल्याशिवाय कोणी नमस्कार करत नाही. एवढी साधी गोष्ट तुला कळत नाही? सध्या गावात सर्वात जास्त संकटात कोण आहे ते शोध आणि माझं नाव घेऊन लिंबू भारून त्याला दे. त्याचे संकट चुटकीसरशी दूर होईल. परंतु एक गोष्ट लक्षात ठेव, हे कार्य चार चौघात कर, म्हणजे तुझ्या त्या कार्याचे चार जण साक्षीदार असतील आणि तुला चांगल्या प्रकारे विद्या अवगत आहे असा प्रचार ते स्वतःच करतील. मंदार पुन्हा नंदीबैलासारखा मान हलवून तेथून निघून आला.
गावात आल्यावर त्याला कळले की सावकाराचा मुलगा खूप आजारी आहे. त्याचे प्राण कधीही जाऊ शकतात. मंदारला आयती संधी मिळाली होती. तो थेट सावकाराच्या घरी पोहोचला. तेथे आधीपासूनच पाच सहा गावकरी उपस्थित होते. मंदारने सावकाराच्या मुलाची दशा बघितली. त्याचे संपूर्ण शरीर अस्थिपंजर झाले होते. मंदार पलंगावर मुलाच्या शेजारी बसला. सावकाराला त्याने एक लिंबू आणावयास सांगितले. एका सेवकाने लिंबू आणून दिला. मंदारने लिंबू भारून त्या मुलाच्या उशीखाली ठेवला. एक मिनिट झाला, दोन मिनिटे झाली, पाच मिनिटे झाली, परंतु स्थिती जैसे थे वैसेच होती. शेवटी न राहून सावकाराने मंदारच्या पाठीवर एक जोरदार बुक्की मारली. जबर दणका बसल्यामुळे मंदार कळवळला. सावकार म्हणाला, अरे फेका या मूर्खाला उचलून बाहेर. तेथे उपस्थित असलेल्या दोन जणांनी मंदारला उचललं आणि बाहेर फेकून दिलं. मंदार चांगलाच जोरदार आपटला होता. त्याला ठिकठिकाणी खरचटलं होतं. त्याचे कपडेही फाटले होते. बिचारा मंदार इवलसं तोंड करून लंगडतच आपल्या घरी निघून गेला. त्याला लंगडत येताना पाहून त्याची बायको धावतच बाहेर आली. त्याला घरात बाजेवर बसवलं, प्यायला पाणी दिलं. मंदारने घडलेला सर्व प्रकार बायकोला सांगितला. तीही डोक्याला हात लावून बसली. तेवढ्यात पाहतो तर काय, सावकार दारात उभा. त्यांच्या मागेही चार जण उभे ठाकलेले. आता मंदारची चांगलीच फाटली होती. त्याच्या बायकोचीही भंबेरी उडाली होती. सावकार धावतच घरात शिरला आणि मंदारच्या पायावर कोसळला. सावकाराच्या डोळ्यांतून पश्चात्तापाचे अश्रू ओघळत होते. त्यांनी मंदारची माफी मागितली आणि त्याच्या कृपेने मुलगा बरा झाल्याची बातमीही सांगितली. ही बातमी ऐकून मंदार आणि त्याच्या बायकोचा चेहरा खुलला. सावकाराने आपल्या गळ्यातील सोन्याची चेन मंदारला भेट म्हणून दिली. मंदारचे आभार मानून सावकार परतू लागला, परंतु मंदारच्या पत्नीने त्यांना अडवलं. ज्या शक्तीने तुमच्या मुलाला आजारपणातून मुक्त केलं आहे तिला रक्ताचं दान द्यावं लागतं. सावकाराने थोडीशी करंगळी चिरून एका घड्यामध्ये रक्त सांडलं. दुसऱ्या दिवसापासून सावकार आणि त्याच्या चार फंटरांनी मिळून मंदारची संपूर्ण गावात जाहिरात केली. त्यानंतर मंदारच्या घरासमोर संकटग्रस्तांची रीघ लागली. त्या शाकिनीच्या शक्तीने मंदार सर्वांची संकटे क्षणभरात दूर करू लागला. थेंब थेंब रक्ताने घडा भरू लागला. मंदारलाही चांगल्या प्रकारे मिळकत होऊ लागली. दर अमावस्येला मंदार लपून छपून तो रक्ताने भरलेला घडा शाकिनीला नेऊन देत असे. असं करता करता एक वर्ष निघून गेलं. आता शाकिनी म्हातारी राहिली नव्हती. तिने माणसाचं रक्त पिऊन संपूर्ण यौवन प्राप्त केलं होतं. एखाद्या अप्सरेला पाणी पाजेल असं तिचं रूप दिसत होतं. मंदारची ख्याती दूरदूरपर्यंत पोहोचली होती. अनेक गावचे लोक त्याच्याकडे आपले गाऱ्हाणे घेऊन येऊ लागले. काही वर्षांतच मंदार गावचा सर्वात धनाढ्य व्यक्ती बनला. त्याने एक टुमदार बंगला बांधला. सर्व गावकरी आता त्याला मंदार शेठ म्हणून मान देऊ लागले. एकदा असाच अमावस्येच्या रात्री मंदार रक्ताने भरलेला घडा घेऊन शाकिनीला देण्यासाठी जंगलातून चालला होता.
आणि त्याचवेळी गावातील एक वैभव नावाचा तरुण मुलगा जंगलाच्या रस्त्याने सायकल चालवत येत होता. पण मंदारचे लक्ष त्याच्याकडे गेले नाही. मंदार लपत छपत घाईघाईने डोंगराच्या दिशेने वाटचाल करत होता. परंतु वैभवने त्याला पाहिलं. मंदार घड्याला छातीशी कवटाळून ज्या प्रकारे इकडे तिकडे बघून चालत होता ते पाहून वैभवला कळालं की हा तोच घडा आहे ज्यामध्ये मंदार लोकांचं रक्त एकत्रित करतो आणि त्याची विल्हेवाट लावण्यासाठी तो येथे आला आहे. मंदारच्या शक्तीचं गुपित इथेच दडलेलं आहे. वैभवने हळूच आवाज न करता आपली सायकल एका झाडाला टेकवली आणि तो दबक्या पावलांनी मंदारचा पाठलाग करू लागला. मंदार एका डोंगराळ भागात शिरला आणि दिसेनासा झाला. वैभव डोळे चोळत समोर पाहत होता, पण गडद अंधार आणि दाट धुके पडल्यामुळे नीट दिसत नव्हतं. तो मागे वळणार इतक्यात त्याच्या कानावर मंदारचा आवाज पडला. आवाज ऐकून वैभव जरा अचंबित झाला. मंदार कुणाला तरी हाका मारत होता. त्याने आवाजाचा कानोसा घेतला आणि त्या दिशेने चालू लागला. समोरच एक भल्या मोठ्या वडाच्या झाडाखाली मंदार हातात घडा घेऊन उभा होता आणि मान वर करून शाकिनी शाकिनी असा आवाज देत होता. वैभवने पाहिलं, एक सुंदर स्त्री हापापल्यासारखी झाडावरून सरसर खाली उतरत होती. इतक्या अंधारातही तिचं नितळ यौवन रूप स्पष्ट खुलून दिसत होतं. वैभवने याआधी इतकी सुंदर स्त्री कधीच पाहिली नव्हती. तो तिला पाहून मंत्रमुग्ध झाला आणि पापणी न लावता एकटक तिच्याकडे पाहतच राहिला. तेवढ्यात शाकिनीने मंदारच्या हातातला घडा घेतला आणि आधाशासारखी त्यातील रक्त घटाघटा पिऊ लागली. ते किळसवाणं दृश्य पाहून वैभवला मळमळल्यासारखं झालं. रक्त पिऊन झाल्यावर शाकिनी मंदारला हळूच म्हणाली, तुला माहिती आहे, आज मला ताजं आणि गरम रक्तसुद्धा प्यायला मिळणार आहे. तुझा पाठलाग करत एक तरुण मुलगा येथपर्यंत आला आहे आणि तो समोरच्या झाडामागे लपला आहे. त्याला काय वाटलं, मला ही गोष्ट समजणार नाही? कुणी पाताळात जरी जाऊन लपून बसला तरी माझ्या नजरेतून सुटू शकत नाही. मंदारने मागे वळून पाहिलं, पण त्याला कुणीच दिसलं नाही. समोर पाहतो तर शाकिनीही नव्हती. मंदार घरी परतण्यासाठी मागे वळला. तेवढ्यात वैभव त्याच्यासमोर उभा ठाकला. वैभव मंदारला म्हणाला, तुमचं सर्व रहस्य मला माहीत पडलं आहे. आता हे रहस्य सर्व गावालाही माहिती पडेल. जर हे रहस्य गावकऱ्यांना माहिती पडू नये असं तुम्हाला वाटत असेल तर तुमच्या मिळकतीचा अर्धा हिस्सा मला द्यावा लागेल. बोला, आहे का मंजूर? मंदार खूपच दुःखी आणि निराश नजरेने त्याच्याकडे पाहत होता. मंदार वैभवला म्हणाला, तू येथे येऊन खूप मोठी घोडचूक केलीस. आता मी काय, कुणाचाही बाप तुला वाचवू शकत नाही. अचानक वैभवला मागे कुणीतरी असल्याचा भास झाला.
त्याने मागे वळून पाहिलं आणि तो घाबरून धाडकन जमिनीवर कोसळला. शाकिनीने आपले प्रचंड स्वरूप धारण केले होते. थोड्या वेळापूर्वी तिचे मनमोहक वाटणारे रूप आता वैभवला विभत्स दिसत होते. शाकिनीचे केस हवेत उडत होते. तिच्या डोळ्यात एक वेगळ्याच प्रकारची क्रूरता दिसत होती. तिचे भले मोठे सुळे तिच्या जबड्यातून बाहेर आले होते. वैभवला पाहून तिच्या तोंडातून लाळ टपकत होती. शाकिनीचे स्वरूप पाहून वैभवची बोबडीच वळली. त्याच्या तोंडातून शब्द फुटत नव्हते. तो जमिनीवर रांगतच मागे मागे सरकत होता. शाकिनीने आपला एक हात पुढे केला आणि वैभवची मानगुट पकडून त्याला वर उचलले. त्याच्या गळ्यात तिने आपले तीक्ष्ण दात रोवले आणि आधाशासारखी ती त्याचं रक्त पिऊ लागली. काही क्षण वैभव हातपाय झाडत राहिला आणि त्याने जीव सोडला. हे सर्व दृश्य बघताना मंदारचं काळीज पिळवटून निघालं होतं. त्याचे डोळे अश्रूंनी डबडबले होते. मंदार तसाच खाली मान घालून तेथून जाऊ लागला. तेवढ्यात शाकिनीने मंदारचा हात पकडून त्याला थांबण्याचा इशारा केला. एका हाताने तिने मंदारला पकडून ठेवलं होतं आणि दुसऱ्या हाताने ती वैभवच्या मृत शरीराचे लचके तोडत होती. काही क्षणातच तिने वैभवच्या मृतदेहाचा फडशा पाडला. तिचे हात आणि तोंड रक्ताने माखले होते. तिने तृप्त झाल्याचा एक जोरदार ढेकर दिला आणि ती उठून उभी राहिली. शाकिनी मंदारला म्हणाली, यापुढे रक्ताने भरलेला घडा तू कधीच आणू नकोस. हे वाक्य ऐकताच मंदारने शाकिनीकडे वळून पाहिलं. त्याच्या चेहऱ्यावर आनंद आणि प्रश्नचिन्ह सोबतच झळकत होते. त्याची अशी स्थिती पाहून शाकिनी म्हणाली, रक्ताने भरलेला घडा आणू नको याचा अर्थ तुझी सुटका झाली असा नाही होत. आता माझं मन बदललं आहे. मला ताजं रक्त हवं आहे. यापुढे प्रत्येक अमावस्येला तू अशाच एखाद्या तरुण मुलाला घेऊन येत जा. त्यांचं रक्त पिऊन आणि त्यांचं मांस खाऊन माझं मन तृप्त होईल. मंदार काहीच न बोलता तेथून चालता झाला. पाठीमागून शाकिनी त्याला ओरडून म्हणत होती, मी वाट बघते पुढच्या अमावस्येची. मी सांगितल्याप्रमाणे जर तू केलं नाहीस तर काय होईल माहिती आहे ना? असं म्हणून शाकिनी विभत्स हसू लागली. घरी आल्यावर घडलेली सर्व घटना मंदारने आपल्या पत्नीला सांगितली आणि तो हेही म्हणाला की कुणाच्याही हत्येचे पातक मी करू शकत नाही. बघता बघता एक महिना संपत आला आणि अमावस्या आली. सकाळपासूनच मंदार आणि त्याची पत्नी बेचैन होते. मंदार म्हणाला, मी जर एखाद्या तरुण मुलाचा बळी शाकिनीला अर्पण केला नाही तर शाकिनी गावात प्रवेश करून माझा जीव घेईल. यावर मंदारची पत्नी म्हणाली, शाकिनी तुमचा जीव घेणार नाही, कारण तिने जर का तुम्हाला मारलं तर तुम्ही तिला दिलेलं वचन संपुष्टात येईल. त्यानंतर तिचा या गावात प्रवेश निषिद्ध होईल. मग पुन्हा तिचे पूर्वीसारखेच हाल होतील. तिची उपासमार पुन्हा सुरू होईल. मंदारलाही तिचा तर्क पटला म्हणून तो निश्चिंत झोपी गेला. सकाळ झाली. काहीच घडलं नव्हतं. मंदार जिवंत होता. दोघांनाही आनंद झाला. परंतु काही वेळाने त्यांना बातमी कळाली की काल मध्यरात्रीच्या सुमारास गावातील महिपतरावांच्या बारा वर्षांच्या मुलाला एका लांडग्याने उचलून नेलं आहे.
मंदारला शंका आली, तो लांडगा शाकिनी तर नसेल ना? तो तडक महिपतरावांच्या घरी गेला. मंदारने घटना कशी घडली विचारले असता महिपतराव म्हणाले, काल रात्री घराच्या छपरावर कुणीतरी चालत आहे असं वाटत होतं. म्हणून मी काय आहे ते पाहण्यासाठी कंदील घेऊन घराबाहेर पडलो, पण मला कुणीही दिसलं नाही. अचानक घरातून माझ्या पत्नीचा आणि मुलाचा घाबरून ओरडण्याचा आवाज आला. मी धावतच घरात शिरलो. माझी पत्नी सरिता छाती पिटत मोठमोठ्याने टाहो फोडून रडत होती, पण माझा मुलगा केदार कुठेही दिसत नव्हता. मी केदार कुठे आहे विचारल्यावर सरिता म्हणाली, केदारला लांडग्याने उचलून नेलं हो, आणि ती टाहो फोडून रडू लागली. मी आणि काही गावकऱ्यांनी रात्रभर केदारला शोधलं, पण हाती काहीच धागातोरा लागला नाही. आता मंदारला खात्री पटली होती की तो लांडगाच होता, शाकिनी नव्हती. पुन्हा एक महिना निघून गेला आणि अमावस्या आली. रात्रीच्या सुमारास चार माणसं, रघु, मोहन, दामू आणि सुदाम एका वाड्याच्या ओसरीवर पत्ते खेळत बसले होते. अचानक एक वाघीण दबक्या पावलांनी तेथे आली आणि तिने त्यांच्यावर हल्ला केला. त्या वाघिणीने एकच पंजा मारून मोहनला आडवं केलं आणि त्याच्या नरडीचा घोट घेतला. ती वाघीण मोहनला फरफडत घेऊन जाऊ लागली. बाकी तिघेही काठ्या घेऊन त्या वाघिणीचा पाठलाग करू लागले. परंतु थोडं पुढे गेल्यावर त्या वाघिणीने मोहनच्या मृतदेहाला खाली ठेवलं आणि त्याच्या छाताडावर पाय ठेवून ती मागे वळून त्यांच्याकडे भेदक नजरेने पाहू लागली. ते तिघेही तिच्या भेदक नजरेला घाबरून जागच्या जागीच थांबले. त्या वाघिणीने एक कर्णकर्कश डरकाळी फोडली. डरकाळीचा आवाज एवढा प्रचंड होता की त्या आवाजाच्या लहरींनी त्या तिघांनाही दहा बारा पावले मागं फेकून दिलं. वाघीण मोहनच्या मृतदेहाला फरफडत जंगलाच्या दिशेने घेऊन गेली. इकडे गावात एवढ्या प्रचंड डरकाळीच्या आवाजाने गावकरी जागे झाले होते. गावकरी वाघिणीला हुसकावून लावण्यासाठी आपल्या लाठाकाठ्या घेऊन घराबाहेर पडले. सोबत मंदारही आला होता. पण बाहेर पडताच त्यांना दामू, रघु आणि सुदाम दिसले. त्या तिघांनी घडलेला सर्व प्रकार गावकऱ्यांना सांगितला. परंतु मंदारला आता पक्का विश्वास बसला की ती वाघीण नसून शाकिनीच आहे. कारण वाघिणीच्या डरकाळीने कुणीही दहा बारा पावले मागे उडून जाऊ शकत नाही. परंतु हे सर्व कृत्य शाकिनीचं आहे ही गोष्ट सांगायची कुणाला? गावकऱ्यांना सांगावं तर आपलीच पोल खुलेल, म्हणून मंदार गप्प बसला. परंतु लागोपाठ दोन अमावस्येला घडलेल्या घटनेमुळे गावकरी चिंतेत होते. आपली फिर्याद घेऊन गावकरी पाटलाकडे गेले. पाटलांनी गावकऱ्यांना सांगितलं, घाबरू नका, आपण या अमावस्येला गावाच्या वेशीवर चारी बाजूने पहारा ठेवू. पाटलांना होकार भरून गावकरी निघून गेले. पुन्हा अमावस्या आली. रात्र झाली. पाटलाने चारही बाजूने गावाच्या वेशीवर पहारा बसवला. गावाच्या ज्या वेशीवर जंगल होते तेथे विशेष पैलवान पहारेकरी नेमले होते. रात्र गडद होत चालली होती. अंधार दाटून यायला लागला होता.
दाट धुक्याची चादर पसरायला सुरुवात झाली होती. इतक्यात त्या पैलवान पहारेकऱ्यांना पैंजणांच्या घुंगरांचा छनछन ध्वनी ऐकू आला. त्या सर्व पहारेकऱ्यांनी तिकडे वळून पाहिलं. त्या जंगलाच्या थोडंसं आत त्यांना एका स्त्रीची अंधुक अशी आकृती दिसली. ते एकूण बारा पैलवान जंगलाच्या वेशीवर पहारा देत होते. त्यापैकी मुख्य पैलवानाने चार पैलवानांना सांगितलं, त्या जंगलात जो कोणी आहे त्याला पकडून घेऊन या, पण जंगलाच्या जास्त आतमध्ये जाऊ नका, अशी ताकीदही दिली. ते चारही पैलवान जंगलात शिरले, पण त्यांना कोणीही दिसलं नाही. एका पैलवानाने सांगितलं, आपण वेगवेगळ्या दिशेने जाऊ. कुणाला काहीही दिसलं तर त्याने लगेच आवाज द्यायचा, म्हणजे आपण सगळे मिळून त्याला पकडू. तिन्ही पैलवानांना त्या पैलवानाची युक्ती पटली. चौघे पैलवान एक एक दिशा पकडून कुठे कुणी सापडतंय का ते पाहू लागले. अचानक एका पैलवानाला एका मोठ्या खडकावर एक सुंदर युवती बसल्याचे दिसून आले. तो पैलवान सगळ्यांना आवाज देणार इतक्यात त्या युवतीने आपल्या ओठांवर बोट ठेवून त्याला गप्प राहण्याचा इशारा केला आणि ती त्या खडकावरून उठून त्या पैलवानाच्या दिशेने येऊ लागली. पैलवानाने आपल्या हातातील कुऱ्हाड घट्ट आवळून धरली. ती युवती त्या पैलवानासमोर चार पावलांच्या अंतरावर येऊन उभी राहिली. त्या युवतीचे रूप बघून पैलवान मोहित झाला. तिच्याकडे बघून पैलवान म्हणाला, एवढी सुंदर स्त्री आजपर्यंत मी कधीच पाहिली नाही. मी काय, या जगात कुणीच पाहिली नसेल. ती युवती आणखी जवळ आली. तिने त्याच्यावर मादक दृष्टी टाकत आपला कोमल हात त्याच्या खांद्यावर ठेवला. पैलवानाच्या शरीरात जणू कामदेवच संचारला. त्याच्या हातातून कुऱ्हाड गळून पडली आणि त्याने त्या युवतीस गपकन आपल्या मिठीत घेतले. रतीसुख घेण्यासाठी त्याचे शरीर वळवळू लागले. तिनेही अलगद त्या पैलवानाला आपल्या बाहुपाशात घेतलं आणि हळूहळू विळखा वाढवत त्याला घट्ट आवळून धरलं. पैलवानाचा जीव गुदमरू लागला. त्याने तिचा विळखा सैल करण्याचा प्रयत्न केला, पण तिचा विळखा अजूनच वाढत गेला. एवढा मोठा पैलवान गडी पण तिचा विळखा सोडवण्यात असमर्थ ठरला होता. त्याने त्या युवतीच्या चेहऱ्याकडे पाहिलं. तिच्या चेहऱ्यावर विक्षिप्तपणा दिसत होता. तिच्या जबड्यातून भले मोठे सुळे बाहेर आले होते. तिचे ते भयानक स्वरूप पाहून पैलवानाने एक आर्त किंकाळी फोडली. शाकिनी आपल्या खऱ्या स्वरूपात आली होती. तिने आपले सुळे त्याच्या मानेत रुतवले आणि ती आदर्शासारखी त्याचं रक्त पिऊ लागली. वेदनेने पैलवान गडी फडफड करू लागला. शाकिनीने विळखा अजून जोरात आवळला. पैलवानाच्या शरीरातील हाडांच्या मोडण्याचा कडकड आवाज आला. ती त्याच्या शरीराचे लचके तोडून भक्षण करू लागली. इकडे त्या पैलवानाच्या ओरडण्याचा आवाज ऐकून ते तिघे पैलवान धावत तिथे पोहोचले. समोरील दृश्य पाहून त्या तिघांचीही पाचारून धारण बसली. पण पुढे जाण्याची त्या तिघांपैकी कुणाची हिंमत झाली नाही. ते तिघेही घाबरून माघारी पळून गावात परत आले. त्या तिघांनी घडलेला प्रकार पाटलांना सांगितला. पाटील म्हणाले, म्हणजे आपले पूर्वज जे सांगायचे ते खरं आहे. ती दंतकथा नाही.
जंगलाच्या डोंगराळ भागात एक शाकिनी राहते, पण पूर्वज असंही सांगायचे की तिची हद्द फक्त त्या डोंगरापर्यंतच सीमित आहे. मग ही ब्याद गावात आलीच कशी? पाटील डोकं पकडून मटकन खालीच बसले. आता काय करावं आणि कसं करावं त्यांना काहीच सुचत नव्हतं. तर मित्रांनो, कथेच्या पुढील दुसऱ्या म्हणजेच अंतिम भागात आपण पाहूया गावकऱ्यांनी त्या शाकिनीच्या त्रासापासून सुटण्यासाठी कोणकोणते उपाय केले, उपाय लागू पडले की नाही, का अजूनही ते गाव शाकिनीच्या सावटाखाली आहे. कथेचा दुसरा म्हणजेच अंतिम भाग लवकरच प्रदर्शित करणार आहे. कथेचा शेवट जाणण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे आमच्या दुसऱ्या भागाच्या व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सर्वात आधी पोचेल. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. कथेबद्दल आपलं मत नक्कीच कळवा. चला तर मग पुन्हा भेटूया कथेच्या दमदार आणि अंगावर शहारे उभे करणाऱ्या रोमांचक भागात. धन्यवाद.